आणि तुम्हा सर्व विद्यार्थी मित्र बंधू भगिनींना माळे पंधरा सप्टेंबर रोजी जो अभियांत्रिक दिन जो साजरा करण्यात आला त्याचं एक उद्दिष्ट ठेवून त्याची थोडक्यात माहिती सांगण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. तर अभियांत्रिक दिन हा जो साजरा केला जातो याचं एक याचं वेगळं कारण आहे. आपल्या भारतात एक थोर इंजिनियर होऊन गेलेला आहे, त्याचं नाव म्हणजे मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. भारतरत्न त्यांना पुरस्कार जो प्राप्त केलेला आहे. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवसानिमित्त अभियांत्रिकी दिवस हा संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. बघा, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे भारताचे ग्रेटेस्ट इंजिनियर म्हणून अगदी संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, जगभरात ओळखले जातात. त्यांचा एक किस्सा आज मी सांगणार आहे तुम्हाला. बघा, विश्वेश्वरय्या एका ट्रेनमध्ये बसलेले असतात. त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांनी एका ट्रेनमध्ये बसलेले असतात. थोड्या अंतरावर ते ट्रेन पुढे जाते. त्या ट्रेनमध्ये थोडीशी खराबी त्यांना एक त्या आवाजावरून त्यांना आढळते. थोडीशी खराबी त्या ट्रेनमध्ये त्या पटरीवरून चालताना विश्वेश्वरय्यांना आढळत आहे. ते त्या ट्रेनची लगेच दोरी ओढतात आणि ती ट्रेन थांबवतात. चालती ट्रेन दोरी ओढून थांबवतात. आधी जुन्या काही ट्रेन दोरी ओढली की थांबवत होती. तर त्या ट्रेन चालकाने त्या विश्वेश्वरय्यांना विचारलं की सर, तुम्ही ट्रेन का थांबवली? तर ट्रेन थांबवली याचं कारण विश्वेश्वरय्यांनी सांगितलं की मला थोडंसं अंतरावर रेल्वेच्या पटरीवर जे गडबड वाटते, पटरी जे जे रूळ आहेत ते उचकटलेले आहेत असं मला वाटते. थोड्याशा अंतरावर आधीच त्यांनी रेल्वे थांबवली होती. तर ते ऐकून त्या रेल्वे चालकाला सुद्धा पटलं नाही किंवा आसपासच्या लोकांना सुद्धा पटलं नाही. तो रेल्वे चालक विश्वेश्वरय्यांना काय बाय म्हणू लागला, वाईट साईड म्हणू लागला किंवा शेजारचे आसपासचे पॅसेंजर सुद्धा विश्वेश्वरय्यांना वाईट साईड बोलू लागले. तर तो चालक थोड्या अंतरावर विश्वेश्वरय्यांना घेऊन गेला. तर थोड्या अंतरावर त्या चालकाने आणि त्या पॅसेंजरने बघितलं, त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. एवढ्या अंतरावरून लांबून त्या विश्वेश्वरय्यांनी एवढा अंदाज बांधला, खरंच त्या रेल्वेच्या रुळाचे जे पटरी असते ती उचकटलेली होती. जवळपास दीड किलोमीटर मागून रेल्वे विश्वेश्वरय्याने दोरी ओढून थांबवली होती. तर विश्वेश्वरय्या त्या रेल्वे चालकाने विचारलं, तुम्ही कोण आहे? तर तुम्ही कोण आहे म्हणल्यावर विश्वेश्वरय्या काय म्हणले, मी एक इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. सिव्हिल इंजिनियर आहे म्हटल्यावर त्या आसपासच्या सगळ्या चालकांनी किंवा जे काही लोक त्यांना रेल्वे रेल्वे थांबवली म्हणून वाईट साईड बोलू लागले, त्या सगळ्या लोकांनी त्यांना हात जोडून नमस्कार केला. ते भारताचे एकमेव ग्रेटेस्ट इंजिनियर म्हणून ओळखले जातात. त्याने बघा कर्नाटकमध्ये स्वयंचलित दरवाजाचा प्रथम धरणाला जे लावले जातात स्वयंचलित दरवाजे, जे पाण्याचा अतिसाठा झाल्यावर आपोआप उघडतात, त्याचा शोध शोध त्याने विश्वेश्वरय्याने लावला होता. अनेक इमारती, अनेक दगडाचे बांधकाम म्हणून विश्वेश्वरय्यांनी भारतात एक ग्रेटेस्ट अभियांत्रिकी म्हणून नाव कमवलं होतं. विश्वेश्वरय्या तर ग्रेटेस्ट अभियांत्रिकी होतेच, तर त्यांच्या आधी महाराष्ट्रात एक असा अभियंता होऊन गेलाय, त्या अभियंत्याला आजपर्यंत असा अभियंता कोण झालेला नाही. असं एक अभियंता मराठा एम्पायरचा अभियंता म्हणून ओळखला जातो, अभियांत्रिक इंजिनियर. तो बघा हिरोजी इंदुलकर, शिवाजी महाराजांचा एकमेव मावळा, ज्याने तब्बल चौदा वर्षात रायगडाची बांधणी केली. सर चौदा वर्षात रायगडाची हिरोजी इंदुलकरांनी बांधणी केली. बघा चार पाच महिन्यापाठीमागे सिंधुदुर्गमध्ये रायगड राजकोट किल्ल्यावर पुतळा शिवाजी महाराजांचा पडला, त्यावरून राजकारण झालं. त्याच्यावरून राजकारण झालं तर त्यातून एक मला संदेश काय मिळाला बघा, शिवाजी महाराज असते तर तळा म्हटले असते, बाळांनो माझे पुतळे उभारणे बंद करा. त्यांना साधा सहा महिन्याचा सहा महिने सुद्धा झाले नव्हते तो पुतळा उभारून किल्ल्यावर, तो लगेच पडलाय. तर माझे पुतळे उभारणे बंद करा, कारण माझ्या हिरोजीसारखी रक्तात इमानदारी असणारी माणसं तुमच्याकडे नाही. रक्तात इमानदारी असणारे जे इंजिनियर आहेत, आजपर्यंत आपण प्रत्येक घरातली प्रत्येक घरात आपण बऱ्यापैकी सर्व विद्यार्थी स्लॅबच्या घरात राहतो. तो इंजिनियर जो कंस्ट्रक्शन करतो आपल्या घराचं, तो इंजिनियर रक्तात इमानदारी, आपल्या कामात इमानदारी ठेवून तो इंजिनियर आपल्या घराचं किंवा बेकाय बेकाळजी काळजी न करता जर त्यानं आपल्या घराचं कंस्ट्रक्शन केलं तर आपलं त्या कधी स्लॅब पडणार नाही, आपण काय होईल आपलं याच्याबद्दल आपण कधीही विचार करू शकत नाही. म्हणून रक्तात इमानदारी असणारे इंजिनियर इथं पाहिजे. आजकाल घरोघरी इंजिनियर आहेत, तुमचे मोठे भाऊ असते मोठे, तर आपल्याला नुसते डिग्री घेऊन इंजिनियर व्हायचं नाही. जो ज्या इंजिनिअरिंगमध्ये जातो, सिव्हिल इंजिनियर असू दे, मेकॅनिकल इंजिनियर असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असू दे, इलेक्ट्रिकल इंजिनियर असू दे, ज्या इंजिनिअरिंग फील्डमध्ये आपण जाणार आहे त्या इंजिनिअरिंग फील्डमध्ये सर्वोत्कृष्ट झालं तरच आपण विश्वेश्वरय्यासारखे इंजिनियर होऊ शकणार.
ज्या फील्डमध्ये जातोय त्यात सर्वोत्कृष्ट व्हायचं, ते कुठलीही फील्ड असो. तर हिरोजींसारखी म्हणा किंवा विश्वेश्वरय्यांसारखे जे इंजिनियर होते, तब्बल चौदा वर्षात रायगड आणि आपण बऱ्यापैकी सर्व पर्यटक उन्हाळ्या सुट्टीत आपण सिंधुदुर्ग बघायला जातो. सिंधुदुर्ग असा एक किल्ला आहे जो संपूर्ण समुद्राने वेढलेला आहे आणि त्या बेटावर एवढं भक्कम बांधकाम अजून आहे, त्याचं सर्व योगदान हे हिरोजी इंदुलकरांना जातं. सहाशे वर्षाचा जे अजून किल्ला आहे ते अजून सुद्धा तागायत तिथं आहे. तर बघा, रायगड बांधताना हिरोजी इंदुलकरांनी एक महाराजांना विनंती केली होती. महाराज म्हणले, ज्यावेळा रायगड बांधला त्यावेळा शिवाजी महाराज इंदुलकरांना म्हणले, मा-, इंदुलकर, आज मी तुम्हाला जे माग तुम्ही जे मागताय ते मी देणार आहे. हिरोजी हिरोजी नायक मागणं मागायचं होतं, मागणं मागता मागता ते जरा संकोचले. महाराज काय म्हणले, हिरोजी बिना संकोचता तुम्ही काहीही मागा, मी द्यायला तयार आहे. तर हिरोजी इंदुलकर काय म्हटले, महाराज एवढा चौदा वर्षात मी एवढा मोठा प्रतिष्ठापना रायगड उभारलेला आहे, तर त्या रायगडाच्या पायरीवर एक दगड लावायचा आहे. काय लावायचं आहे? महाराज म्हणले काय लावायचं? सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असा दगड मला त्या श-, रायगडाच्या पायरीवर लावायचा. अजूनही रायगडवर गेला तर तो दगड तुम्हाला दिसतो. तो दगड चौदा वर्ष तो दगड अजून तिथं आहे, अजून तागा आहे तिथं आहे. ह्याला रक्तात इमानदारी सिव्हिल इंजिनियर म्हणून हिरोजी इंदुलकरांनी पाहिलं जातं. चौदा वर्षात रायगड बांधला, पन्हाळा बांधला, सिंधुदुर्ग बांधला, यांसारखी सिव्हिल इंजिनियर महाराष्ट्रात होणे नाही, भारतात होणे नाही. अभियांत्रिकी या भारताच्या आधुनिकीकरणात अभियांत्रिकी इंजिनियर असतील, प्रत्येक घटकाचे इंजिनियर असतील, हे या भारतात खूप महत्त्वाचे आहेत. आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून इंजिनियरकडे बघितलं जातं. बघा, एक, एक गमतीचा किस्सा म्हणून एक सांगतो बघा. माझा एक मित्र आहे आणि त्याचा एक मित्र, दोघे जण एका गाडीवर बसलेले असतात, स्प्लेंडर गाडी. ती गाडी शंभर सीसीची बरं का सर, शंभर सीसीची गाडी, शंभर सीसीची गाडी रस्त्यावर ते हळूहळू चालले असतात. त्याला एका पल्सरवाल्यानं, ते आता पल्सर अडीचशे सीसीची गाडी आहे, पल्सरवाल्यानं ओव्हरटेक केला. ह्या दोघांचं डोकं पेटले. तर ते दोघं काय म्हणले, ते दोघं म्हणले ह्या पल्सरवाल्याला ओव्हरटेक करायचाच, आपली शंभर सीसीची गाडी आहे, त्याची अडीचशे सीसीची गाडीला ओव्हरटेक करायचाच. अरे तुझी शंभर सीसीची गाडी आहे, अडीचशे सीसीच्या गाडीला तू ओव्हरटेक करशील का? इंजनमधनं जाळ निघू दे, धूर निघू दे, पण त्या पल्सरवाल्याला ओव्हरटेक करायचा. हे त्या जो माझा मित्र गाडी चालवत होता त्या हायवेला होता, शंभर नव्हे गाडी गाडीची मूठ पिळली, पण इंजनमधनं इंजनची ऑइल बदली नव्हती. सहा महिने व दोन वर्ष झाली इंजनची ऑइल बदली केली नाही, इंजनमधनं लागला धूर निघायला, तरी पण ते पल्सरवाला ओव्हरटेक होईना झाला. ऐंशीला शेवटी गाडी स्प्लेंडर बरं का सर, ऐंशी, आणि तो पल्सरवाला एकशे वीस नाही, ऐंशीला ह्या गाडीला ओव्हरटेक केले. पल्सरवाला म्हणला हे म्हणला, पल्सरवाला शेवटी ती माझे मित्र स्प्लेंडरवर नव्हती, स्प्लेंडरवरनं ओव्हरटेक केला म्हणून एवढी आनंदी झाली, ते पल्सरवाला मागे पडला.
शंभर सीसीच्या गाडीनं अडीचशे सीसीच्या गाडीला ओव्हरटेक कसं करायचं फक्त इंजिनियरला माहीत असतं, फक्त इंजिनियरलाच माहीत असतं शंभर सीसी गाडीनं अडीचशे सीसीला ओव्हरटेक कसा करायचा. त्यामुळे इंजिनियर एक टॅलेंटेड असतात, टॅलेंटेड टॅलेंटेड इंजिनियर. आता टेक्निकलला काही विद्यार्थी आहेत, भावी इंजिनियर आहेत तिथं बसलेले, टॅलेंट आहेत त्या, त्यांच्याकडे एक टॅलेंट असतो बरं का सर, वेगळा टॅलेंट असतो. शंभर सीसी गाडी बाबा अडीचशे सीसीला गाडीला कसं ओव्हरटेक करता येईल, गाडीतनं इंजनानं धूर निघू दे, काय जात नाही, गाडीचं इंजनानं जाणे तर चालते पण ओव्हरटेक झालाच पाहिजे. असे इंजिनियर आज तागायत आपल्या भारतात आहेत, हे सुद्धा चांगलं आहे. मेकॅनिकल इंजिनियर असतील, सिव्हिल इंजिनियर असतील किंवा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असतील. आता आपण प्रत्येकजण उठतोय, गाडी चालवतोय, शंभरनं गाडी पळवतोय, त्या इंजिनमध्ये काही जर धोका असेल किंवा इंजिनमध्ये काही जर बिघाडी निघाली तर त्याचा सर्व दोष तो कंपनीच्या मेकॅनिकल इंजिनियरवर जातो. आजकाल मार्केटमध्ये सुद्धा इलेक्ट्रिक इंजिनियर इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत, ते इलेक्ट्रिक गाड्या थोड्या उन्हात लावल्या की काय काय गाड्या पेट घेतात, त्याचा दोष सुद्धा त्या कंपनीच्या मेकॅनिकल इंजिनियरला जातो. म्हणून मेकॅनिकल इंजिनियर प्रत्येक काम करताना प्रत्येक काम करताना प्रत्येक नट आवळताना एखाद्या विशिष्ट कल्पनेनं आणि काळजीपूर्वक करत असतो. त्याच्या मनातच इमानदा इमानदारी असते एक, बाबा ही गोष्ट माझी सक्सेस झाली पाहिजे, असं इंजिनियर आपण झालं पाहिजे. नुसतेच डिग्री घेऊन आपण इंजिनियर होऊन बसलोय आणि नोकरीला लागलोय कुठं तर असं नाही. सगळ्या इंजिनियरमध्ये आपल्याकडं वेगळं कौशल्य, आपल्याकडे एक वेगळा इंजिनियर म्हणून बघितलं पाहिजे, असं इंजिनियर आपण झालं पाहिजे. परत एकदा मला इथं बोलण्याची संधी दिली सर, पर्यवेक्षक असतील, उपस्थित मान्यवर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना ब-, बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो. आणि उपस्थित माझ्या सर्व भावी बंधू भगिनी, बं-, इंजिनियर बंधू भगिनींना इंजिनियर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
विराज, खूप छान. यानंतर पाखरे सर आपले मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय एम ए पाटील सर, प्रशालेचे supervisor R P Kadam sir, S G Jadas sir आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या प्रशालेतील अभियंते शिक्षक, माझे सहकारी बंधू भगिनी, आपण भारतामध्ये तसेच परदेशात वेगवेगळे दिवस साजरे करतो. जसं परवा पाच सप्टेंबरला तुम्ही शिक्षक दिन केला, मातृदिन आहे, चौदा सप्टेंबरला हिंदी दिन केला, त्याचप्रमाणे पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. हे दिवस साजरे करत असताना त्यामागचा हेतू, त्यामागची भूमिका आपणास पूर्णपणे माहीत असणे आवश्यक आहे. अन्यथा हे दिवस साजरे करण्यास काहीच अर्थ राहत नाही.
हे साजरे करणे म्हणजे त्या हेतूस उजाळा देणे, त्या हेतू तो जो हेतू आहे तो अधोरेखित करून त्या अनुषंगानं आपण पुढं वाटचाल करणे. विद्यार्थ्यांना जर आपण विचारलं की तू काय होणार आहेस, तर असा प्रश्न केला तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर येतं डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे, अभियंता होणार आहे. पण इंजिनियर, अभियंता, इंजिनिअरिंग म्हणजे तरी काय? या ज्या स्ट्रीम आहेत या सायन्स व इंजिनिअरिंगचा संबंध असतो आणि या दोन गोष्टी परंतु वेगवेगळ्या आहेत, ते समजून घेणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग म्हणजे अभ्यासानं जे विशिष्ट ज्ञान मिळवतो त्या ज्ञानाच्या आधारे येणाऱ्या जीवनातील लोकांच्या अडीअडचणी, प्रश्न, समस्या सोडवण्यासाठी जो मार्ग शोधला जातो त्याला इंजिनिअरिंग असं म्हटलं जातं, त्याला अभियांत्रिकी असं म्हटलं जातं. तो विज्ञानाच्या आधारावर उभा असतो. जसं सायकॉलॉजी म्हणजे मानसशास्त्र, बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र, तसंच टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रशास्त्र. जीवनात आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बऱ्याच वेळेला सहजतेचा मार्ग स्वीकारत जातो आणि या प्रत्येक गोष्टींच्या पाठीशी तंत्रज्ञान म्हणजेच इंजिनिअरिंग असतं. शाळेत येत असताना वापरावयाची सायकल, वर्गात बसावयाचे बेंच, हल्ली आपण मोबाईलचा वापर करतो. प्रत्येक ठिकाणी इंजिनिअरिंग आहे, प्रत्येक व्यवसायात तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञान हे उद्योगांना जन्म देतं, तसंच तंत्रज्ञान हे उद्योगाची प्रगती करत असतं. तंत्रज्ञान नवीन तंत्रज्ञानालाही जन्म देतं. प्रत्येक क्षेत्रात ही साखळी अखंडितपणे चालू आहे. आज जगात कुठेही असो, कोणतेही क्षेत्र असं नाही की जिथं तंत्रज्ञानाशिवाय काही चालू शकेल. म्हणून देशाच्या उभारणीमध्ये तंत्रज्ञानाचं फार महत्त्व आहे आणि तंत्रज्ञान देणारी व्यक्ती ही त्या देशाची संपत्ती आहे. दुसऱ्या अर्थानं ही व्यक्ती त्या देशाचा कारागीर असतो. म्हणून प्रत्येक देशात या पेशास रिस्पेक्ट देण्यासाठी किंवा प्रेरणा घेण्यासाठी अभियंता दिन साजरा केला जातो.
पी डब्ल्यू डी
खात्यात झाली होती. येथे काम करत असताना गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजवरती शिकवण्याचं काम सुद्धा ते करत होते. या कॉलेजवर शिकवत असताना खडकवासला या धरणास पुण्याचा पाण्याचा पुराचा धो धोका निर्माण झालेला होता आणि त्यानंतर तो धोका कमी करण्यासाठी म्हणून त्यांनी आत्ता विराजनं तुम्हाला सांगितलं की त्या धरणावरती पहिले ॲटोमॅटिक गेट्स हे विश्वेश्वर यांनी बसवले आणि ही जगातील पहिलीच अशी गेट्स होती की ती परत आशिया खंडात सर्वात मोठे तीन हजार पाचशे मीटरचं कृष्णराय धरण म्हणून पनामा कालवा येथे बसवण्यात आले. सक्कर शहरात सिंधू नदीच्या खाली त्यांनी नदीच्या खाली बोगदा काढलेला होता आणि त्या बोगद्यामध्ये विहीर काढून त्या बोगद्याची चाळण केलेली होती आणि त्या चाळणीतून पाणी स्वच्छ करून सक्कर शहराला पाणी पुरवठा केला होता. पुण्याच्या सेंट्रल डिव्हिजनमध्ये असिस्टंट टू चीफ या पदावर त्यांना बढती दिली गेली या कामाचा उल्लेख म्हणून आणि त्यावेळेस त्यांना कैसर ए हिंद या पदकाने सन्मानित करण्यात आलं. निजाम सरकारने त्यावेळेचं भागानगर म्हणजे आत्ताचं हैदराबाद या इथं पुनरुत्थान व दिवस इंजिनियर डे म्हणून साजरा करतो. नववी दहावीचे बरेच विद्यार्थी इथं आहेत म्हणून सांगतो. ए पी जे कलामांचे सुद्धा ते गुरु होते आणि ए पी जे कलामांनी सुद्धा अशी काही जगातील आपली भारताची शक्ती जी आहे तर ही भारत पहिल्या पाच शक्तीपैकी एक शक्ती बनू शकतो याचा आरो आराखडा ए पी जे कलामांनी वाय एस राजन यांनी यांना घेऊन बियॉन्ड ट्वेंटी ट्वेंटी या पुस्तकातून सादर केलेला आहे. विद्यार्थी मित्र, तो ते जे पुस्तक आहे ते आपल्या लायब्ररीत आहे, कधी घेऊन वाचून बघा, त्याच्यातून त्यांची जीवनमूल्य तुम्हाला कळतील आणि देशाबरोबरच तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर ते खरंच पुस्तक वाचण्यासारखं आहे, वाचावं असं मी तुम्हाला एक आवाहन करतो. देशाला तंत्रशास्त्राचा आधार घेऊन सामर्थ्यशाली व संपन्न बनवा याच मी इंजिनियर्स डेच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. आत्ताच मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर विराज माळीचा सत्कार श्री एम ए पाटील सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर आभार प्रतील एस एम मुल्ला सर.
विद्यार्थी मित्रो, पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो आणि तो आज आपण आपल्या प्रशालेमध्ये साजरा करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले ते म्हणजे एम ए पाटील सर, त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर डी एस पाखरे सर यांनी आपल्याला सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि आजचा सुजाण असणारा विद्यार्थी हा अभियंता कशा पद्धतीने तयार झाला पाहिजे हे त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. तसेच इयत्ता दहावी क मधील विद्यार्थी विराज माळी, मूर्ती लहान पण कीर्तिमान असं म्हणायला काही हरकत नाही. विराजचं एक फार चांगला गुण आम्हाला दिसून आला, तो म्हणजे त्याच्यामध्ये असलेला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. Confidence is the key of success असं म्हटलं जाते, त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण. विराज, तू बऱ्याच गोष्टी तुझ्या भाषणातून सांगितल्यास की नेमका अभियंता कसा असला पाहिजे, काय असला पाहिजे. महाराजांच्या काळातले असणारे अभियंते ते आत्तापर्यंत असणारे अभियंते यांची तू तुलना थोडक्यात तुझ्या भाषणातून करून दिले, त्याबद्दल तुझेही हार्दिक हार्दिक आभार. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जाधव सर, आमचे मित्र शिंदे सर, सुतार मॅडम यांचे या ठिकाणी आभार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय आर पी कदम सर, त्याचबरोबर आदरणीय पिसाळ सर, त्याचबरोबर पर्यवेक्षक आदरणीय दडस सर यांचे या ठिकाणी आभार. त्याचबरोबर आपण सर्व विद्यार्थी आप या उन्हामध्ये आपण आपला वेळ व्यतीत केला आणि हे भाषणं सगळे ऐकून घेतली आणि मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल या सगळ्या गोष्टी आपण समजावून घेतल्या, त्याबद्दल आपल्या सर्वांचं गोड कौतुक. धन्यवाद. विद्यार्थी मित्रो, हे जे काही कार्यक्रम होतात ते सांस्कृतिक विभागामार्फत होतात आणि आपल्या माध्यमिक विभागाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख फाकडे मॅडम यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.